नमस्कार, माझं नाव वल्लरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातले प्रश्न बघत आहोत. How are you? तू कसा आहेस किंवा कशी आहेस? Where are you? तू कुठे आहेस? Where were you? तू कुठे होतीस किंवा होतास? Where have you been? म्हणजे तू कुठे जाऊन आली आहेस किंवा जाऊन आलायस? कॅज्युअलमध्ये आपण म्हणू शकतो What's up. What's up म्हणजे कसं काय, काय चाललंय. नाही तर मग आपण असं पण विचारू शकतो, What's up with you? म्हणजे तुझ्यासोबत काय चाललं आहे. कोणाला खूप दिवसांनी भेटलं किंवा कोणाशी खूप दिवसांनी बोललो की म्हणू शकतो How's life? म्हणजे आयुष्य कसं काय चाललंय. What are you doing? म्हणजे तू काय करतेस किंवा करतोयस. What do you mean? म्हणजे तुझ्या म्हणण्याचा काय अर्थ आहे किंवा तुला काय म्हणायचं आहे. How was your day? म्हणजे तुझा दिवस कसा होता. तो How was your trip? कोणी ट्रिपला जाऊन आला असेल तर. How was your weekend? म्हणजे तुझा विकेंड कसा होता. What can I do? म्हणजे मी काय करू शकते किंवा करू शकतो. What can I do for you? मी तुझ्यासाठी काय करू शकते किंवा काय करू शकतो. Can you help me? म्हणजे तू मला मदत करू शकतेस का किंवा शकतोस का. अजून पोलाईट वेमध्ये विचारायचं असेल तर Could you help me? म्हणजे तू मला मदत करू शकतेस का किंवा शकतोस का. What should we do? आपण काय करायला पाहिजे. How do you feel about this? म्हणजे तुला याच्याबद्दल कसं वाटतंय. आता जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये विचारायचं असतं मी काय करू, तेव्हा आपण What should I do नसतं म्हणायचं. What should I do म्हणजे मी काय केलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला म्हणायचं मी काय करू, तेव्हा आपण म्हणणार What do I do? What should be done? काय केलं गेलं पाहिजे. What should I be doing? म्हणजे मी काय करत असले पाहिजे. What do we do? म्हणजे आम्ही काय करू. या व्हिडिओमध्ये एवढेच क्वेश्चन. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.